अजूनही काय उभारलेले आहे, अजूनही मीपणा काही काही सोडलेला नाही. आपल्या मुलं मैदानाची कुठं जर बेशिस्त होऊन मैदानाचा गोंधळ उडवला असं वागू नका कृत्य.
स्वर्गीय गुलाब रामू शिंदे यांचे स्मरणार्थ श्री नामदेव गुलाब शिंदे यांच्याकडून 5000ची देणगी या कुस्ती मैदानासाठी आलेली आहे. आपला या ठिकाणी सत्कार होतोय. नामदेव गुलाब शिंदे, आपण मंचावर या आणि आपला सत्कार घ्या.
कुर्डवाडीचा आहे तो सौरभ, बरोबर का?
चल उडी मार चल.
कुर्डवाडी अस्लम काजीचा पट्टा हातमध्ये उडी वाढत मारतोय बघा जरा.
हरणासारखी मारतो, हरणासारखी. टाळ्या वाजवा जरा. हो, वाजवा की टाळ्या. चांगल्याचा कौतुक करायला शिका.
नाव काय?
कुस्ती सम्राट असलम काचा पट्टा अस्सल हिरा.
सौरभ. आपण बघूया, जबरदस्त उडी मारलेली आहे सौरभ सोनवणे, अस्सल पलवान अस्लम काजी यांचा पट्टा कुर्डवाडी.
चित्ते.